आणि रासायनिक खते कधी आणि कुठे द्यायची हे एकदा तुम्हाला कळलं पाहिजे. त्याच्यानंतर आता रासायनिक खतं. आता रासायनिक खतांचे प्रामुख्याने तीन प्रकार आहेत: सरळ खते, संयुक्त खते आणि मिश्र खते. आता सरळ खते म्हणजे काय? ज्या खतांमध्ये एकाच अन्नद्रव्याचा समावेश असतो अशांना आपण सरळ खते म्हणतो. संयुक्त खते म्हणजे काय? ज्या खतांमध्ये एक किंवा दोन अशा अन्नद्रव्यांचा समावेश असतो त्यांना आपण संयुक्त खते म्हणतो. उदाहरण आपण दिले DAPचं. त्याच्यानंतर मिश्र खते. मिश्र खते म्हणजे काय? ज्या खतांमध्ये दोन किंवा तीन किंवा त्यापेक्षा जास्त अन्नद्रव्यांचा समावेश असतो अशांना आपण मिश्र खते म्हणतो. आता हे जे काही रासायनिक खतांची मात्रा आहे, अडसालीची आहे 400, 170, 170, पूर्व हंगामाचे आहे 340, 170, 170, सुरू आणि खोडव्याचे आहे 250, 115, 115. हे किलो प्रति हेक्टरी आहे. म्हणजे 340 किलो नत्र प्रति हेक्टरी, 140 किलो स्फुरद प्रति हेक्टरी, 140 किलो सॉरी 170 किलो पालाश प्रति हेक्टरी तुम्हाला द्यायचा आहे. आता उदाहरण आपण इथं पूर्व हंगामाचं घेऊ. इथं आपला पूर्व हंगाम सगळ्यात जास्त आहे. पूर्व हंगामाचा आपला रासायनिक खत मात्रा काय आहे? 340, 170, 170. म्हणजे 340 किलो आपल्याला नत्र द्यायचा आहे, 170 किलो स्फुरद द्यायचा आणि 170 किलो काय द्यायचं आहे? पालाश द्यायचा आहे. तर त्याच्यासाठी या खते देण्याचे वेळ आहेत. कधी कधी द्यायच्या खते? तर लागणीच्या वेळी 10% नत्र, 50% स्फुरद आणि 50% पालाश द्यायचा आहे. त्याच्यानंतर लागणीनंतर 6 ते 8 आठवड्यांनी 40% नत्र द्यायचं आहे. इथे स्फुरद द्यायचं नाही, पालाश द्यायचा नाहीये. लागणीनंतर 12 ते 14 आठवड्यांनी परत 10% नत्र द्यायचं आहे, स्फुरद द्यायचा नाही, पालाश द्यायचा नाही. त्याच्यानंतर मोठ्या बांधणीला म्हणजे 120 दिवसानंतर 40% नत्र, 50% स्फुरद आणि 50% पालाश. असं का केलं असेल हो? कोण सांगेल? लागणीला 10% नत्र, 50% स्फुरद आणि 50% पालाश असं का केलं असेल? किंवा हे चारच वेळा का दिलं असेल?
ऊसाची उंची कमी असं वय कमी असल्यामुळं त्याला अन्नद्रव्याचे कमी लागतं अन्न हे करण्यासाठी. जसं जसं वय वाढल तसं तसं अन्नद्रव्य आणि नत्र, स्फुरद, पालस, पोटॅश ह्याचं प्रमाण जास्त वाढतंय वय वाढल्यामुळे ऊसाचं.
बरोबर आहे. आपण हे विभाजन खतांचं किंवा खते देण्याच्या वेळा ज्या ठरवलेल्या आहेत ते ऊस पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार ठरवलेले आहे. जसं आपण लहान बाळाला 4 महिन्याचं असेल तर त्याला काय खाऊ घालायचं, 6 महिन्याचं असेल त्याला काय खाऊ घालायचं, मोठा झाल्यावर त्याला काय द्यायचं? का आपण डायरेक्ट लहान मुलाला चपाती भाजी घालतो का?
नाही.
जे त्याला जे पचल त्याच्यानुसार आपण त्याची खाण्याच्या वस्तू आपण किंवा खाण्याचा त्याचा ठरवतो आणि वयानुसार ठरवतो आपण.
वयानुसार.
तसंच ऊस पिकाला देखील त्याच्या वाढीच्या अवस्थेनुसार खाऊ पिऊ घालायचा आहे. मग 10% नत्र लागवडीला द्यायचा आहे, 50% स्फुरद द्यायचा आहे आणि 50% पालाश द्यायचा आहे. आता आपण जी मात्रा बघितली पूर्व हंगामाची ती किती बघितली? 340, 170, 170. मग 340च्या 10% नत्र, 170च्या 50% स्फुरद, 170च्या 50% पालाश अशी इथं मात्रा द्यायची. त्याच्यानंतर लागणीनंतर 6 ते 8 आठवड्यांनी परत 40% द्यायचे. मग तो कशाचे 40% द्यायचा आहे? 340च्या. 340च्या 40% द्यायचा आहे. तिथं स्फुरद द्यायचा नाही, पालाश द्यायचा नाही. त्याच्यानंतर लागणीनंतर 12 ते 14 आठवड्यांनी परत 10% द्यायचा. तिथं पण स्फुरद द्यायचा नाही, पालाश द्यायचा नाही. आणि परत मोठ्या बांधणीला काय द्यायचं आहे? 40% नत्र, 50% स्फुरद आणि 50% पालाश. आता 10% नत्र देण्यासाठी तुम्हाला किती युरिया द्यायला लागेल? किती द्यायला लागेल सांगा.
एका क्विंटलामध्ये 46 किलो नत्र असतो युरिया.
मग किती द्यायला लागेल? हे बघा, इथं मी कॅल्क्युलेशन करून दाखवलंय तुम्हाला. आपला इथं आता अडसालीची मात्रा घेतलेली आहे, पण आता एका 40 किलोचा, इथं 400 किलोचा आपण टोटल काढलेला आहे, बरोबर? आता तुमचा पूर्व हंगाम आहे, पूर्व हंगामाचा डोस किती आपला? 340, बरोबर आहे. तर जे वेळेस आपण नत्र देणार आहे, नत्र आपण कशाच्या माध्यमातून देणार आहे? युरिया. युरियामध्ये 46% काय असतो?
नत्र.
नत्र असतो. 100 भागिले 46 केलं की ती मात्रा येते 2.17. म्हणजे युरियाचा फॅक्टर झाला 2.17, बरोबर आहे. 400, आता तुमचं 340 गुणिले काय करायचं? 2.17, तेवढा किलो तुम्हाला नत्र द्यायचा आहे. मी टोटल क्वांटिटी सांगते. तुमचा डोस किती आहे पूर्व हंगामाचा? 340.
340.
340ची टोटल मात्रा मी सांगते. ती मात्रा आपल्याला द्यायची आहे युरियातनं. युरियाचा फॅक्टर मी आता सांगितला, किती सांगितला?
2.2.
तो कसा काढला? कसा काढला?
100.
युरियाच्या पोतीवर लिहिलेलं असतं ना, किती टक्के नत्र असतो?
46.
46, बरोबर आहे ना? मग 46% नत्र आहे तर 100 भागिले 46 केलं आपण, किती येतं? करा बरं सगळ्यांनी.
2.17.
2.17 आला. तो झाला तुमचा युरियाचा फॅक्टर, नत्राचा फॅक्टर.
म्हणजे
मग आपला डोस किती आहे? 340. डोस 340 आहे ना?
340.
340 गुणिले काय करायचं? 2.17. किती किलो आला युरिया? किती किलो आला?
737.80.
737 म्हणजे आपण 740 धरू, बरोबर ना? 740 किलो तुमचा युरिया आला. युरिया युरिया काढला ना आपण, त्याला भागिले युरियाचं पोतं किती किलोचं असतं?
हो. 40 किलो.
40. 767 भागिले 40 करा.
म्हणजे 18.
18 पोती त्याला द्यायचे.
म्हणजे
हेक्टरी, हेक्टरी.
2.5 एकराला.
2.5 एकरला.
2.5 एकरचं हे पूर्ण डोस झाला.
2.5 एकरला. पूर्ण डोस काढला. आता हा डोस तुम्हाला 10%, 40%, 10%, 40% असा द्यायचा आहे. कळलं का? कळलं का नाही? एका ह्याच्यात कळणार नाही.
एकदा परत समजून सांगा.
भूक लागली.